Season two दोन जीवांच प्रेम. Okay, Ayush Avni hmm part thirteen. Okay, part twelve मध्ये बघितलं होतं आपण. Ayush सांगतो सर्व आयुषीबद्दल आणि Avni खूप हर्ट असते, खूप चिडून असते आणि तसाच Ayush खूप समजावत वगैरे असतो. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर अवनीला बोलतो की पटकन चेंज करून टेरेसवर चल, थोडा वॉक करत बोलायचं पण आहे मला. तर Avni रूममध्ये असते आणि Ayush हॉलमध्ये वेट करत असतो. सो आता पुढे बघ Avni जाते की नाही. तर Ayush जातो हॉलमध्ये आणि Avni चेंज करत विचार करत असते की ही आयुषी खरंच माझ्या आयुषला लांब केली तर काय होईल माझं, काय परिणाम होतील माझ्या आयुवर, कसं होईल माझं. कोणीतरी खरं बोललाय, पैसा कितीही असला तरी सुख असं विकत घेता येत नाही आणि माझ्याकडे हे सर्व असून पण Ayush नसेल तर मी जीवनात कधीच सुखी नाही राहू शकणार. इतक्या वर्षाचं प्रेम, इतकं जीव लावून केलं सगळं आणि आता Ayush निघून जाईल तर खरंच काय अवस्था होईल माझी. मला सांभाळायला, आयूला सांभाळायला सगळेच असतील, पण आयुषशिवाय मला सांभाळणं अशक्य आहे. पण माझं मन असं का बोलत आहे की Ayush त्यातला नाही आहे, तो सोडून जाणार नाही वगैरे वगैरे. अवनीला बराच वेळ होतो तर Ayush परत येतो रूममध्ये आणि बोलतो की Avni मी वेट करत आहे, प्लीज चल लवकर, मग उद्या ऑफिस आणि आयुषी स्कूल वगैरे आहे. तर Avni परत बोलते की नाही मला नाही यायचं आहे. आणि Avni चेंज करून शॉर्ट्स घालून मस्त चेअरवर बसलेली असते. तर तसंच Ayush येतो आणि अवनीला उचलून घेत बोलतो की तुला नसेल यायचं तर हे असं उचलून घेऊन जाणार मी. तर Avni बोलते Ayush सोड मला प्लीज, आयु एकटी झोपली आहे, ती कधीही उठेल. तर Ayush बोलतो दहा मिनिटमध्ये येऊ आपण, चल. Then तसंच Ayush घेऊन जातो अवनीला टेरेसवर आणि मग दोघेही वॉक करत असतात आणि Ayush मस्त अवनीचा हात आपल्या हातात घेऊन असतो. ओहो, रोमॅन्टिक वॉक. तर Ayush बोलतो तू ज्या प्रकारे बोलशील त्या प्रकारे तुला मी हे प्रूव्ह करून दाखवू शकतो की मी फक्त तुझाच आहे आणि कायम तुझाच राहील. तर Avni बोलते कोणी कितीही प्रूव्ह केलं तरी छोटं छोटं टाइम स्पेंड करणं हे समोरच्या व्यक्तीला दाखवून देतं की तूही तेवढंच त्यात इंटरेस्टेड आहेस. आणि जर हे दिसून आलं समोरच्याला तर त्याचं प्रेम, अटॅचमेंट सगळं वाढत जातं आणि मग हे असं काहीतरी या स्टेजला येतं. आणि आयुष्याच्या बाबतीत हेच झालेलं आहे. तर Ayush थोडा विचार करून बोलतो की हे बरोबर आहे तुझं हे सर्व, मी हे जे काही केलं ते नव्हतं करायला पाहिजे आणि कुठेतरी माझ्या त्याच लहान लहान गोष्टींमुळे आज ती इतक्या पुढे आली, पण मी आता त्यातलं काही नाही करणार. तर Avni बोलते तुझ्या अशा वागण्यामुळे आता ती जास्त वेडेपणा करू शकते, कारण तिला या सगळ्याची सवय झालेली आहे. I mean तुझ्या प्रेझेन्सची तिला सवय झाली आहे आणि यामुळे तो जो काही वेडेपणा असेल तिचा तो तुलासुद्धा सहन करावा लागेल आणि याचा डायरेक्ट परिणाम आपल्या दोघांच्या नात्यावर होईल.
तर Ayush बोलतो की नाही Avni, आपल्या नात्यावर कसलाही निगेटिव्ह फरक पडू देणार नाही आहे मी, आणि तिला पण समजवतो बरोबर. तर Avni बोलते की बघते ना मी. तर Ayush बोलतो आणि Avni सॉरी, तुझा जॉब तिच्यामुळेच गेला, तीच कुठून कसं तरी माहीत करून घेतली तू कुठे जॉबला आहे ते, आणि तसंच वरच्या टीमला बोलून हे सर्व केले, आणि तुला बोललो आहे ना मी, तिचे खूप मोठे कॉन्टॅक्ट आहेत. अच्छा म्हणून असं करणार. तर Avni बोलते पण माझ्यासोबत असं काही करून काय होईल, माझ्याकडे टॅलेंट आहे, मला काम कुठेही भेटेल. ती इतकी हुशार आहे, स्मार्ट आहे, तर ती इत- तितकीच मंदसुद्धा आहे. कारण हे असं जॉबवरून काढणं जस्ट because ओळख आहे म्हणून हे किती चुकीचं आहे हे तिला दाखवून देणारच मी. आणि ती काय असं समजून ठेवली आहे का मला, बघतेच तिला वेळ येऊ दे फक्त. तर Ayush बोलतो ती मूर्खपणा केली म्हणून तू असं काही करू नको, वेळ घे आणि योग्य त्या वेळेतच काय ते बोल, ओके? पण डोक्यात असा राग घालून काहीही करू नको म्हणजे झालं. तर Avni बोलते मी तिच्यापेक्षा जास्त हुशार आहे Ayush, सो तू मला नाही तर तिला समजावून सांग आता जे काही सांगायचं आहे ते, कारण तिचं डोकं तिला किती आहे हे मला चांगलंच कळलं. तर Ayush बोलतो मला तिला काही समजावून सांगायचं नाही आहे, सो तू शांत बस आणि चल खाली जायचं का आता. तर Avni बोलते हो चल. Then दोघे तसंच खाली येतात आणि मग Avni आधी जाते बेडरूममध्ये आणि Ayush लाईट्स वगैरे ऑफ करून बेडवर येताच Avniला हग करतो, लाईक कमरेवर हात ठेवतो आणि फेस एकदम क्लोज घेऊन जातो. तर Avni तो हात बाजूला करते. What like no romantic hug. <laughs> तर Ayush तसंच परत ठेवतो आणि नोजवर सॉफ्ट किस करत बोलतो की झोपताना अगदी शांत झोपायचं असतं, लाईक फुल कम्फर्टेबल, तर आपलं प्रेम वाढतं आणि सगळं नीट राहतं. तर Avni बोलते मागे जेव्हा आयुषीसोबत टाइम स्पेंड करत होता तेव्हा काय मी भांडण करत होती का, तेव्हा झोपताना कम्फर्टेबल नव्हता का? ओ my God. तर Ayush बोलतो बापरे तू किती शब्दात पकडून बोलते का. तर Avni बोलते हा मग बरोबर आहे ना, जेव्हा तुला हे असं आता बोलायचं सुचत आहे तर मागे जेव्हा तिच्याशी बोलत होता तेव्हा काय झालं होतं आपल्यामध्ये. तर Ayush बोलतो काही नव्हतं झालं आणि कदाचित आपल्याला नजर वगैरे लागली असेल, सो आपण उद्या छान मंदिरात जाऊन येऊ आणि तुझ्यासाठी अक्कल मागू. तर Avni बोलते खऱ्या अकलेची गरज तुला आणि त्या मूर्ख मुलीला आहे, कळलं का? सो जे काही मागायचं आहे ना ते तिच्यासाठी आणि स्वतःसाठी मागून घे. तर Ayush बोलतो हे असं रूड बोलत आहे ना तू माझ्याशी, तर चांगलं बोलली पाहिजे ही अक्कल मागणार आहे मी. तर Avni बोलतो शटअप आणि झोप आता. तर Ayush तसंच मस्त Avniच्या कमरेवर हात ठेवून अगदी क्लोज येऊन गालावर लिप्सवर असं सॉफ्ट क्यूट किस करतो आणि बोलतो की आता झोप शांत. तर Avni फक्त Ayushला डोळे बंद करू देते आणि तसंच लिप्सवर किस करायला जाऊन चावा घेते. तर Ayush तसंच ओरडतो आ करून. तर Avni पटकन तोंडावर हात ठेवून बोलते की मूर्ख हळू ना, किती जोरात ओरडत आहेस, आयु उठेल ना.
तर Ayush बोलतो, हा मग तू मूर्ख आहेस का जे तुला कळत नाही? असं कोणी चावा घेत किस करतात का नॉनसेन्स मुली? उगाच जेव्हा तेव्हा मस्करी बरी नाही, कळलं ना? तर Avni बोलते, मी मस्करी करत नव्हते, सो मी मस्करी बोलूच नको, हे राग होतं माझं, सो चल झोप आता. Then दोघे झोपी जातात आणि मग सकाळी सात वाजता Avni उठते आणि मग आयूला किसी करते आणि मग Ayush ला पण किस करते आणि आवरून घेते. सो मग काही वेळाने Ayush उठतो, फ्रेश होतो आणि हॉलमध्ये येतो. तर Avni चहा करत असते तर Ayush बोल बोलतो, आज थोडं लेट झालं तरी का नाही उठवली ग? तर Avni बोलते, बघत होती मी की नक्की तुझ्या मनात उठायचं तरी आहे का, की मी उठवते म्हणून उठतो रोज. तर Ayush बोलतो, तू ना आता कालपासून खूप जास्त स्ट्रॉंग देत बोलत आहे आणि हे कोणत्याही प्रकारचं सोल्युशन नाही आहे आणि उलट यामुळे ना प्रॉब्लेम वाढत जातील, म्हणजे आपल्यामध्ये नसलेले प्रॉब्लेम आता उभे होतील असं झालंय. सो तू असं काही बोलून नॉर्मल असलेलं वातावरण खराब करू नको. तर Avni काही न बोलता शांतच असते आणि मग चहा ठेवते टेबलवर आणि बेडरूममध्ये जात असते. तर Ayush मध्येच हात पकडून जवळ घेतो आणि बोलतो की सकाळी सकाळी असं रुसून फुगून चहा देशील तर माझा पण मूड ऑफ होईल ना. तर Avni बोलते, आता मूड ऑफ झाला तरी ऑफिसला गेल्यानंतर आयुष्य आहे ना मूड ऑन करायला. तर Ayush बोलतो, हे बघ घेतले ना परत तिचंच नाव. तर Avni बोलते अगदी रागात की हा मग घेणारच आणि नेहमी घेणार, कारण तुझ्यामुळेच ती इतकी जास्त डोक्यावर चढून नाटकं करत आहे. तर Ayush बोलतो, माझ्या डोक्यावर बिलकुल जागा नाही आहे, कारण तिथे ऑलरेडी तू आणि आयुनी बसून आहे, सो म्हणून. तर Avni ला परत राग येतो आणि बोलते की तू हेच मस असंच मस्करी करत राहा, ओके, आणि प्लीज मला खूप काम आहे, so please leave me alone. तर Ayush बोलतो, एकटं सोडायला प्रेम लग्न नाही केलं मी, कळलं का? तर Avni बोलते, हां असू दे, चल मी Ayush टिफिन बॅग रेडी करते, तू जा तिला उठवून रेडी कर आणि जास्त लेट करू नको, नाहीतर झोपू दे बोलणार ती आणि लगेच तिच्यासोबत तूही झोपी जाशील, मग मी आले की तिथे दोघांनाही चांगले फटके. तर Ayush बोलतो, हां ठीक आहे ठीक आहे, तू आपली कामं करा दी. Then दोघंही उठून जातात आपापल्या कामात बिझी व्हायला. सो Ayush येतो, आयुनीला बघतो तर आयुनी मस्त झोपलेली असते. तर तसंच फेसवरून हात फिरवत लाडप्यार करत बोलतो की चला मा सोना बच्चा उठा आता. तर आयुनी तसंच आळस देत बोलतो की पप्पा माझी झोप नाही झाली ना, थांबा ना. तर Ayush बोलतो, अगं हो नसेल झाली तर तिला सांग की तू परत ये, पण स्कूल झाल्यानंतर, मग परत झोपते मी, पण आत्ता उठू दे कारण स्कूलला लेट नको व्हायला ना. तर आयुनी बोलते, अच्छा असं बोललं तर झोप ऐकत असते का? तर Ayush बोलतो, हो मग तिला आपल्या वेळेनुसार नाचवायचं असतं, आपण तिच्यानुसार नाचायचं नसतं. तर आयुनी उठून तसंच मस्त हग करत मॉर्निंग विश करते आणि मग तसंच Ayush फ्रेश व्हायला घेऊन जातो आणि अगदी रेडी करून हॉलमध्ये घेऊन येत बोलतो की टिफिनवाले मॅम आमचं टिफिन झालं की नाही अजून? तर आयुनी हसते यावर then Avni बोलते, यस यस सर झाला, अगदी वेळेत आलात तुम्ही. तर Avni बोलते, अगं मम्मा पप्पा काय आहे हे? तर Avni बोलते, हे आहे मॉर्निंग फ्रेश मसाला लावून केलेलं लाड प्यार, जे अगदी पूर्ण दिवसाला हॅपी करून ठेवतं. तर आयुनी मस्त दोघांनाही हग करून किस करते आणि मग तसंच Ayush Avni किस करतात आयुनीला आणि मग स्कूलला सोडायला जातात. तर रिटर्न येताना Avni विंडोमधून बाहेर बघत असते. तर Ayush बोलतो, काय झालं बेबी, तू परत सॅड का झाली? सकाळी तर इतकी छान हसत खेळत होती ना.
तर Avni बोलते, कितीही शांत राहायचा प्रयत्न केला तरी ते डोक्यात येतच आहे, सो काही कळत नाही आहे मला, काय करावं. तर Ayush बोलतो, अगं तू जेवढा विचार करशील तेवढं जास्त टेन्शन येईल, म्हणून तू होईल तेवढा नॉर्मल राहा. तर Avni बोलते, बरं हे सर्व सोड, तुला आज टिफिनवर काय देऊ? तर Ayush बोलतो, मला आज मस्त दोन तीन टाईट हग दे, त्यानंतर ब्लशिंग स्माईल करत चार पाच किस दे आणि खूप सारा प्रेम देऊन थोडीशी काळजी दे. तर Avni हसत बोलायला लागते की तुला कसं काय सुचतं एवढं असं लगेच, आणि हे असं वागणं बोलणं ऐकून कोणीच नाही बोलणार की तू फादर आहेस, लाईक एवढा बचपना कसं काय असू शकतो एकामध्ये. खरं आहे. Next part is coming soon guys. काय आन्सर करला आता Ayush यावर. पार्ट चौदामध्ये बघणार आहे आपण यावर Ayush काय बोलतो, कसं बोलतो आणि Avniचं मूड आता जसा हसरा आहे तसंच राहील की पुन्हा काही दोघात वाद होईल आणि Ayushi पुन्हा काहीतरी वादळ येणार आहे आणि स्टोरीमध्ये पुन्हा काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.